माजलगाव नगरपरिषद अंतर्गत होत असलेले माजलगाव शहरातील माजलगाव मनुर रोड नवीन कब्रस्तान ते शासकीय धान्य गोडाऊन व बुखारी शाळापर्यंतचा व शहरात विविध ठिकाणी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत रस्ते व नाली विकास कामे करण्यात येत असून त्या ठिकाणी शासनाचे कोणते योजनेचे काम कसं आहेत त्या कामाचा बोर्ड न लावता त्याकडे संबंधित अधिकारी व इंजिनियर यांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. सध्या नाल्यांचे काम चालू असून संबंधित गुत्तेदार कॉन्ट्रॅक्टर यांनी मनमानी पद्धतीचे कामे करीत असून याकडे नगरपरिषद मुख्याधिकारी व संबंधित इंजिनियर दुर्लक्ष करीत आहे. म्हणून योग्य काम करण्यात यावे, अन्यथा 26 ऑगस्ट रोजी आपले कार्यालयासमोर नगरपरिषद कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, अशी मागणी निवेदक नवीदुद्दीन सिद्दीकी, महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटना अध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांनी अशी मागणी केलेली आहे.
हे थातूर मातूर काम हिथंच खडा करून काळी माती चिकणी हिथं टाकून त्याच्यावरच थातूर मातूर सिमेंटाचं कालून गच्ची करून काम होत आहे. कोट्यवधी रुपयाचा बजेट असूनही मात्र हे चिकनमध्ये काम करीत आहे. हे बघा, ठीक आहे. इस्टिमेट प्रमाणे खोदकाम झालेलं नाही. हे बघू शकतात, फक्त 1 किंवा 1.5 फूट खांदून वरचा वरी काळी मातेमध्ये रोडचा हे बोगस काम निष्कृष्ट दर्जाचा होत आहे.
बघू शकतात, फक्त मातीचे वरी डायरेक्ट नालीचा काम इधर का ना,
हे माती टाकून काम करीत आहे.
मात्र बांधी एक एक फुटावर आहे.
इथं नागरिक तुम्हाला हे तर सविस्तर बोलतील कसं काय ते पद्धतीने काम व्हायला,
हे काम ले बोगस व्हायला लागलं.
कोणत्या पद्धतीने काम व्हायला. हे हे काही हे ते खांदनकरण केलेली आहे का?
हे याला नाही नाही, जे त्याच्या खांदा केल्या आणि त्या तिकडे मातीत दाबलं त्यानं.
बरं, हे तर खाली काय खांदलं नाही, चिकनमध्ये वरी मातीत थातूर मातूर काम केलं जात आहे,
नाही, तेच माती खोदले आणि तेच माती त्याच्यामध्ये दाबून टाकलं त्यानं.
बोगस काम होत आहे.
बोगस काम होतं.
हे 50 कोटीचा अंदाजी काम चालू आहे आणि काम निष्कृष्ट दर्जाचे अत्यंत बोगस काम होत आहे. संबंधित इंजिनियर व कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष आहे. म्हणून ह्या सर्वांसाठी मी संस्थापक अध्यक्ष मजूर बांधकामगार संघटनाच्या वतीने नवीदुद्दीन सिद्दीकी पाहणी करीत आहोत. तुम्ही बघू शकता समोर अजून काय बरेच व्हिडिओ आहे माझ्यापाशी. डायरेक्ट मातीचे वर नालीचे काम होत आहे. ह्याच्यावर तात्काळ बंदी घालण्यात यावी. संबंधित गुत्तेदारावर चौकशी करून ह्याच्यावर कारवाई करण्यात.